जेव्हा पण मी लांबच्या प्रवासाला घराबाहेर पडणार असते तेव्हा अगोदर मी परमेश्वरासमोर उभं राहते आणि परमेश्वराला सांगते की मी घराच्या बाहेर प्रवासाला चालले तर माझा प्रवास सुखरूप होऊ दे आणि मला व्यवस्थित घरी घेऊन ये, एवढंच मागणं मी तुझ्याकडे मागते.
चला, एका नवीन प्रवासाला चाललोय, लवकरच कळेल तुम्हाला. तर चला भेटूया आपण आता तिकडे. चला आता रिक्षाने चालले. अहो आहेत मागून ऍक्टिवावरून येतात आणि कारण येताना परत मग रिक्षा भेटत नाहीत, म्हणून मग ते ऍक्टिवाने येतात मागून आणि मी रिक्षामध्ये आहे. ऍक्टिवाने नाही गेली कारण बॅग होती मोठी, त्याच्यामुळे मग ऍक्टिवाने नाही गेली. ओमकार, ही आहे आमची साक्षी. चला आता आम्ही ठाणा स्टेशनला आलोय. आता येईल आमचा डब्बा आहे तिथे HA1 Thane station. Kranti ready steady go. अगो बाई, क्रांतीचा मेसेज. ओंकार येतो?
तुम्ही व्यवस्थित माझ्या आयुष्याची काळजी घ्या.
काय काय?
माझ्या आयुष्याची काळजी घ्या.
अगो बाई, जाऊ दे ना, टाकून येतो समुद्रामध्ये.
घेऊन येणार माझे कपडे तर त्याच्यात.
काय बोलली माहितलं का? प्रूफ आहे माझ्याकडे, प्रूफ आहे माझ्याकडे. बॅग घेऊन ये, माझे कपडे. आली ग, आली ट्रेन आली.
कोकण कन्या आली.
ट्रेनचा नंबर कुठे आपला? कोकण कन्या. हा त्याच्या मान.
काय ग, आपला नंबर काय बोललेलीस?
HA1. हे बघ, हे AC चालू झाले. आपला पुढे.
माणसांना पहिलं.
हा हो तिकडे, हो तिकडे सुवर्ण, हो तिकडे.
इकडे ये माधवी, आपण पहिलं व्यवस्थित उभं राहूया इथे. पिल्लांना बाय करते.
हो हो हो. साक्षी बाय.
चल बाय साक्षी, ओंकार.
अगं बाई, अगं बाई, नेट नेट बाई, पोरगं बघ.
ना तशी.
येस, ट्रेनचा प्रवास.
आणि नेहमी ना कॅन्डिड काढायचं, रिलॅक्स बोलताना काढायचं, मग ते करेक्ट येतं सगळं.
ट्रेन. हा तेच ना.
त्यासाठी पोज द्यायची गरज नाही.
हाय.
कोकण कोकण.
हाय.
ए बोल ग.
काय बोलू?
काहीतरी बोल, हाय बोल, बाय बोल.
हाय करा सगळ्यांनी, हाय कॉमन.
हाय.
हाय माधवी, मला.
चला, पेरनेमला आलोय. पेरनेम, पेरनेम स्टेशन आहे. चल ग, आमची ट्रेन गेलेली आहे कोकण कन्या.
Hi hi, Goa is on, Goa is on.
दिसतेस, दिसतेस ग बाई, दिसतेस. बघ कशी नीलाक्षी सर्वाईव्ह करते आमच्या बरोबर.
त्रास देतात मैत्रिणी मला.
आई गो. बोला मॅडम.
हाय.
फायनली ट्रेन सुरू झाली.
Hi, finally Goa.
Goa start. आलो बाबा एकदाशी गोव्यात. आरंबोल आलो ग, आलो आरंबोल, आलो आलो.
Hello. हे बघ, चर्च पण आहे इथे माधवी.
हा.
इथे आहे आपलं.
घर छान आहेत. मस्त. हे बघ, ते तुमचे हेच होते ना, भाऊच होते का ते?
इथे जरा गजबजाट आहे ना माधवी? हा, तो मला बाबू.
<laughs> हा, तेच आहेत वाटतं. काय बोलते क्रांती?
इथे गजबजाट आहे जरा, बीच आहे ना जवळ.
हम्म हम्म हम्म.
जवळ आहे खूप माधवी.
एक अगं बीचवर ना.
मस्त मस्त.
फक्त आपल्याला रूम जो मिळालाय तो पूल व्ह्यू मिळालाय, कारण तो मोठावाला तिकडे नव्हता.
चल जाऊ दे.
बाहेर पडू ना, तिथे त्यांचं जे गार्डन आहे ना, तिथून बीचवर डायरेक्ट तिथेच, तिथे जाऊ.
हा.
हे आरंबोल मार्केट आलं, मार्केट. हे पाहू शकता, मस्त. म्हणजे तू इथे 3 दिवस पण आहे, फक्त इथे राहू शकतेस.
येस.
हा. असं.
पण हे एकच हॉटेल आहे ना आपलं 3 दिवस?
हो, आपलं एकच आहे. अगं, मोठीवाली केळी पण आहेत.
ही बघ.
मला आवडतात तशी ती. ए, साऊथवाली आहेत ती.
आता ते बीच वर.
चल चला, नालायक. अयो, काश्मीरी शॉल आहेत. येऊया नंतर मार्केट फिरायला.
नीलाक्षी खुश होईल.
हा.
बघायचं आहे ना सगळं.
Okay madam.
गल्ली पण मस्त आहे.
बघ ना, आहेत ग लोक आहेत.
बाबा विचार.
स्वाती, अच्छा, ह्याचं पण मी बघितलं होतं, स्वाती हॉटेल हे आहे का? ठीक आहे.
चांगलं आहे हा.
एंट्रीलाच बघ.
हो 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 थांब थांब थांब.
अगं, फुल आहे ग बाई.
चतुर ब चतुर.
आलोय आपण, उतरलोय. इकडे आहे क्रांती, सुवर्णा, इकडे नीलाक्षी. आणि आता आपलं सामान काढलं जात आहे. थांबा, ही घेऊ का बॅग मी? ही घेते मी.
तिला घेऊ, सुवर्णाच्या घेऊ देत, तिच्या घेतील. चल.
चल, आणणार आणणार.
चल ना, चल आणणार. अगं मगाशी माहिती का हिने मला नाव विचारलं तेव्हा काय बनवते? लोटस सूत्र. नाही, बंद केला.
तू सगळं करत
अगं बाई, इथे ह्या सगळे जास्त आहेत हा, हे जास्त इथे.
गप ना, मराठी कळत असेल.
असू दे की, मग काय आलं.
हिला भरपूर कळती. नाही नाही नाही.
<laughs> तेव्हा नीलाक्षी तिकडे बघ, नीलाक्षीला आवडेल असं हॉटेल आहे.
करते करते.
When I try pulling it, it's so hard to break.
Hi, good morning.
Hey, good morning. Say that.
<laughs>
रिसेप्शनवर जाऊन फॉर्मॅलिटी.
अरे हो, <laughs> विसरले. चल की रिसेप्शन. तर नीलाक्षी खूप आहेत, हे भरपूर आहेत. हे बघ इकडे खूप आहेत, भरपूर आहेत. चला, फर्स्ट ब्रेकफास्ट चालू झालाय आमचा गोव्यातला. मॅडमने घेतलेला आहे मसाला डोसा, ह्या मॅडमने पण मसाला डोसा, ह्या मॅडमने सँडविच आणि ज्यूस, आणि माझा उत्तप्पा येतोय.
अरे, आपल्याला पाण्याची बॉटल आणता येईल.
अय्यो, सँडविच पण आला, उत्तप्पा कुठे आहे? तिकडे तिकडे.
सॉस आणि चटणी नाही आहे.
ए ऐक ना, चहा चहा दो चहा दे दो.
हा, मिल्कवाली.
हा.
मिल्क मिल्क घे. हाय, घे घे ना माधवी, घ्या तुम्ही अर्धा.
नाही खा ना.
नाही नाही, एवढं थोडी खाणार आहे, एक तरी घ्या अर्ध त्याला.
अगं पहिलं मस्त मस्त.
पण मजा करायला आलोय, चिल मारा रे, कविता चढ.
हा तेच ना, काय नाही फरक पडत आहे. आता डोसा न कधी उत्तप्पा तसा खाणारा गिळला की पटापट.
चांगलं पाहिजे, कडू झालं.
गोव्याला येतात तर खाण्याचा विचार नाही करायचा, फिरायचं फक्त, बघायचं बस.
अगं मला
बघ इथे Omkar taxi service and bike रेंटवर,
हा, काय पाहिजे ते घ्या. कोणती ओंकारच्या नावाची आहे.
ओमकारचंच आहे. चला,
हा.
हे आहे आमचं रिसॉर्ट.
कोणतं आहे? लोटस सूत्र.
नाही, तो क्लासला गेला, केला ना मी मगाशी.
खूप छान एंट्री आहे, मस्त फुल भरलंय हॉटेल मस्त. इथे
हा, किती एक्स्ट्रा चार्जेस येणार आपल्यावाला?
ते पायाला मी लावले ना टाकेल ना.
विचारायला लागेल त्याला. हे बघा, हे इथे कमळ आहे. ए ह्याच्यातलं तू कधी क्रांती हे खाल्लंयस?
नाही, काय ते माधवी?
हा बांबू आहे आणि हे मस्त लागतं.
हो,
आम्ही लहानपणी खूप खायचो.
गोड लागतं.
हा मस्त. ए ह्याच्यातलं कोणी हे खाल्लंय? बाई पडू नकोस. हे बांबूतलं हे जे असतं ना
हा, ते गोड हे छान लागतं.
मस्त लागतं.
काय काढलंय?
हे बांबूचे हे बघ, हे जो पुढचं असतं ना, हे असं खेचायचं जोरात की हे बघ, हे व्हाईटवालं येतं, हे खाऊन बघ. अरे तुला नाही आवडणार कदाचित, तू फर्स्ट टाइम खातेस, पण मस्त लागतं.
गोड आहे.
हा आम्ही खूप खायचो लहानपणी.
हे किती खायचं?
एवढं जेवढं कवळं असेल, जेवढं कवळं तेवढं.
थोडं व्हाईट व्हाईट.
बाकीचं नाही, आता नाही चावलं तर टाकून दे.
हे बघ, हे आहे ना, हे हे बघ, हे एवढं.
हा ते बघ, हे बघ भरपूर आहे हिच्या इथे.
सोड, चल जा.
कसं लागतं माहितीये का, त्या आपण शेंगा आणतो ना त्या लांबड्यावाल्या, तसं.
अगं माधवी, त्या रिसेप्शनला चिकन.
मस्त लागतं.
अगं लोक पूलमध्ये गेले, आपण येणार का फिरतोय.
आपण कशाला ते ह्याच्यात जायचं? आपण डायरेक्ट निसर्गाच्या पाण्यामध्ये चला, आमची बुद्ध सगळीकडे आहेत.
मला माहित होतं तुला आवडणार हॉटेल हे. हा, इथे रिसेप्शन एरिया आहे.
आपले बघ बॅगा बेवारस पडल्या.
बघ ना. अगं, ते लोक गेले वाटतं, त्यांची एंट्री झाली का?
तेव्हा तिथे बॅग आहे.
अच्छा, इथे ठेवलं. ते आपल्याच ट्रेनमध्ये होते ते लोक. आणि असं बरोबर नाही आहे खरंच. चल दाखवते.
आता असलं नसलं काय करणार आहेस?
हा हो, बघून आलो, खालीच आहे G3.
अगं, पण काय करणार काय आता तू?
आम्ही इथे निलाक्षीला खोटं फसवत होतो की रूम बरोबर नाही आहे, तर आता काय करायचं?
तिथून उडी मारायची आणि पूलमध्ये यायचं, म्हणून रूम छोटे दिलेत वाटतं. आता काय करायचं?
काहीच नीट नाही.
काहीच चांगला नाही. नाही ना, ते तर बघितलं नाही.
बाहेर आहे.
आम्ही बाहेरून <laughs> आता
हिला धरून मारूया.
रूम मध्ये गेल्या जे पण करायचं ते आता नको, इथे सगळे बघतायत.
मुद्दाम असे व्हिडिओ शूटिंग चालू असणार.
कुठे व्हिडिओ शूटिंग चालू आहे? तर हे बघा, हे हॉटेल आहे आणि आमचा हा रूम आहे G3.
Finally.
Nilakshi, ये पटकन. कुठे गेली निलाक्षी?
Sofa cum bed.
खूप
सई ग, भन्नाट आहे अगदी.
भन्नाट. नक्की.
खतरनाक सुंदर आहे. बाजूला होणे लगेच दिसते.
निलाक्षी, रिॲक्शन.
सुंदर सुंदर अगदी.
Hi. Finally Goa. दरवाजा बंद कर ना.
शूटिंग चालू आहे.
बघ ना.
दरवाजा बंद कर.
मस्त आहे ना निलाक्षी? ये बघ इकडे बघ.
मला वाटलं खरंच ही बोलते की काय रूम.
मी.